सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वामी महाराजांची म्हणजे आपल्या स्वामींची गुरुपौर्णिमा आहे आणि सर्व स्वामी भक्त अतिशय आतुरतेने ह्या वर्षाची म्हणजे ह्या गुरुपौर्णिमेची वाट बघत असतात. आणि योगायोगसुद्धा ह्या वर्षी असा आहे की गुरुपौर्णिमा ही गुरुवारीच आलेली आहे. तर आपण गुरु म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ज्या व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळतं म्हणजे काहीतरी शिकायला मिळतं त्यांना आपण आपले गुरु मानतो, हे तर झालंच. पण स्वामी हे आपले गुरु आहेत, कारण स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. ते या सृष्टीचे पूर्णपणे मालक आहे. पूर्ण सृष्टी ही स्वामींची आहे. त्यासाठी जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे खचून जातो, जेव्हा एखाद्या गोष्टीतून आपण बाहेर पडत नाही, संकटामध्ये असतो, त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपले जवळचे सुद्धा आपल्यापासून लांब जातात. त्यावेळेला आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे, आपल्याला त्यातून मार्ग दाखवणारे हे आपले स्वामी म्हणजेच आपले स्वामी समर्थ आपले गुरु असतात. यासाठी आपण स्वामींचं गुरुपद घेतो आणि स्वामी महाराज ह्या प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढतात. यासाठी आपण स्वामी महाराजांचं गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद घेत असतो. तर गुरुपद हे आपण आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा आपण घरीसुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपद घेऊ शकता. आता आपण गुरुपौर्णिमे दिवशी आपल्या स्वामी महाराजांचे म्हणजेच स्वामींचं आपल्याला जेवढं नामस्मरण करणं शक्य होईल तेवढं आपण दिवसभरामध्ये नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण का करायचं म्हटलं, कारण शेवटी नामातच स्वामी आहेत. स्वामींनी स्वतः सांगितलेले, जो पण भक्त माझं नामस्मरण करेल त्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक कोणत्या पण त्याच्यावर अडचण असू त्यातून मी त्याला स्वतःहून बाहेर काढणार आहे. यासाठी स्वामींचं नामस्मरण आपलं अखंड गुरुपौर्णिमे दिवशी दिवसभर आपल्या मुखामध्ये ठेवायचं आहे. स्वामींचं नामस्मरण आपल्याला अखंड अखंड दिवसभर म्हणजेच काय, तुम्ही इतर वेळेला जेव्हा काम करता किंवा घरामध्ये असता, बाहेर जाता, जॉब करता, यावेळेला सुद्धा तुम्हाला स्वामींचं फक्त नामस्मरण करायचं आहे. शेवटी नामातच स्वामी आहेत. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगणार, तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त म्हणजे गुरुपौर्णिमा ही आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या आयुष्यातील खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस असतो. आणि ह्या दिवशी जे पण स्वामी भक्त आहेत की ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा करणं शक्य झालं नाही त्यांच्या जॉबमुळे किंवा त्यांच्या घरातल्या प्रॉब्लेममुळे, तरीसुद्धा त्यांचा स्वामींवर विश्वास आहे. या स्वामी सेवेकरांनी गुरुपौर्णिमे गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या घरामध्ये स्वामींची पूजा किंवा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, म्हणजे थोडक्यात काय अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची कशा पद्धतीने सेवा करता येईल, स्वामींना कोणत्या गोष्टी अर्पण करता येईल किंवा स्वामींच्या कोणत्या सेवा आपल्याला त्या दिवशी करता येईल, अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करू शकतो. यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. तर स्वामी महाराज हे आपले वर्षानुवर्ष गुरु हेच असतात, पण दरवर्षीप्रमाणेच आपल्याला दर वर्षी ज्याप्रमाणे गुरुपौर्णिमा येते त्या दिवशी आपल्याला स्वामींचं गुरुपद घ्यायला लागतं. आपले गुरु कधीसुद्धा बदलत नाहीत, वर्षानुवर्ष आपले स्वामीच हेच आपले गुरु राहणार आहेत. तर आपण जेव्हा स्वामींचं गुरुपद घ्यायचं असतं तर ते गुरुपद आपल्याला गुरुपौर्णिमे दिवशी घ्यायचं असतं. तर आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये फक्त गुरुपौर्णिमे दिवशी आपण सोप्या पद्धतीनं स्वामींची कशी पूजा करणार आहे हे सांगते तुम्हाला घरामध्ये, किंवा तुम्ही सेवा कशी करू शकता. पण तुम्हाला गुरुपद हे जर घरामध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा स्वामींचं गुरुपद घेऊ शकता. पण तुमच्या जवळपास जर केंद्र मठ जर असेल आणि तुम्हाला तिथे जाणे शक्य होत असेल तर तुम्ही नक्कीच केंद्रामध्ये मठा दिवशी ह्या दिवशी जाऊन स्वामींचं दर्शनही घ्या आणि स्वामींचं गुरुपद नक्की घ्या, कारण हा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. ज्या पण स्वामी भक्तांना इतर वेळेला स्वामींची कोणती सेवा करणं शक्य होत नाही, स्वामींच्या मठात केंद्रामध्ये जाणं शक्य होत नाही, कारण त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप व्यस्त असतात. म्हणजे व्यस्त म्हणजे त्यांना स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही. ह्या स्वामी भक्तांनी खूप प्रयत्न करतात ते वेळ काढण्याचा, त्यांना स्वामींची पूजा, त्यांची पोथी वाचन, ग्रंथ वाचन, पठण करणं ह्यांना त्यांना खूप वाटत असतं, पण त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये थोडाही वेळ मिळत नाही, त्यांना स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही. पण स्वामींनी आपल्याला स्वतः सांगितलेलं आहे की तू कोणतंही काम किंवा तुझं जे काम असेल ते सोड आणि माझी तू पूजा कर, असं त्यांनी स्वतः आपल्याला कधीही सांगितलेलं नाही. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही तुमचे काम करत असताना, तुम्ही तुमचं कार्य करत असताना तुम्ही फक्त तुमच्या मुखामध्ये माझं नामस्मरण अखंड करा. शेवटी नामातच मी आहे. जिथे माझं नाव घेतलं जातं म्हणजे स्वामीचे जिथं आपण नाव घेतलं जातं तिथं स्वामी महाराज प्रत्यक्ष अवतरलेले असतात. त्यासाठी कोणत्याही भक्त स्वामी भक्तांना पोथी वाचन करणं, ग्रंथवाचन करणं जरी शक्य होत नसेल इतर वेळेला सांगते, तरी त्या स्वामी भक्तांनी वाईट वाटून न घेता फक्त स्वामींचं नामस्मरण अखंड करा. पण गुरुपौर्णिमे दिवशी वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये स्वामींचं जाऊन दर्शन नक्कीच घ्या, कारण हा दिवस आपला स्वामी महाराजांना कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. या दिवशी आपण स्वामींना काहीसुद्धा मागायचं नसतं, स्वामींना कधीच काही मागायचं नसतं, कारण स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताच्या आयुष्यातील सर्व त्यांना माहिती असताना आपल्या प्रत्येक भक्तासाठी काय योग्य अयोग्य हे त्यांना माहीत असतं. आपल्या भक्ताला काय पाहिजे हे सुद्धा स्वामींना माहीत असतं. स्वामींना न सांगता सर्व काही समजतं. पण गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींना आपल्याला काहीसुद्धा मागायचं नाही. स्वामींना फक्त एवढीच प्रार्थना करायची की स्वामी महाराज तुम्ही माझे गुरु आहात आणि मला ह्या जन्मामध्ये तुम्ही माझे गुरु मिळालात, हे माझे मागच्या जन्मातील काहीतरी पुण्यही असेल, ह्यासाठीच तुम्ही मला ह्या जन्मामध्ये गुरु म्हणून मिळालेले आहे. तुम्हीच माझे गुरु वर्षानुवर्ष राहणार, पुढचे सुद्धा मला जे कोणते पण जन्म मिळतील त्या जन्मामध्ये तुम्हीच माझे गुरु राहणार. कारण स्वामी असे गुरु आहेत की जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपली जवळची माणसं आपल्यापासून लांब होतात, आपले स्वतःची सावलीसुद्धा साथ सोडते, त्यावेळेला स्वामी महाराज आपल्या सोबत कायम असतात. यासाठी स्वामी महाराजांचं गुरुपद घेणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद घेणं तितकंच गरजेचं आहे जितकं गरजेचं की आपण इतर वेळेला स्वामींची सेवा करतो. त्यासाठी स्वामी भक्तांनी जवळपासच्या केंद्रात मठात जाऊन पहिल्यांदा गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद घेणं खूप खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जाऊन स्वामींना मठामध्ये जाऊन केंद्रामध्ये जावा, तिथं स्वामींची मूर्ती फोटो असेल बघा, तिथं जाऊन तुम्ही त्यांना मुजरा करा, स्वामींना सांगा ह्या गोष्टी की स्वामी तुम्ही माझे गुरु आहात आणि मला जन्मोजन्मी तुम्हीच गुरु हवे आहेत, ही प्रार्थना करा स्वामींना. स्वामी गुरुपौर्णिमेनिमित्त अगदी सोप्या पद्धतीनं आपल्या देवघरामध्ये जे स्वामींच्या फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल तर त्याची पूजा कशा पद्धतीने करायची, स्वामींना कोणत्या आवडीच्या गोष्टी तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी अर्पण करू शकता, स्वामींची अगदी सोप्या पद्धतीने ज्या स्वामी भक्तांना काहीच करणं शक्य झालेलं नाही गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला सेवासुद्धा सांगितलेलं बघा, मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ सांग सुद्धा टाकल्यात की त्या सेवेंपैकी स्वामी महाराजांची कोणतीच सेवा त्याला करणं शक्य झालं नाही, किती प्रयत्न केले तरीसुद्धा सेवा करणं शक्य झालं नाही. त्या स्वामी भक्तांनी गुरुपौर्णिमे दिवशी वेळात वेळ काढा, थोडासा वेळ काढा, अर्धा पाऊण तास काढा, तुमच्यासाठी स्वामींसाठी काढा, तुमच्यासाठी काढा आणि त्यावेळेस तुम्ही ही स्वामींची सेवा घरामध्ये करू शकता. तर आपल्याला देवपूजा म्हणजे स्वामींची त्या दिवशी पूजा कशी करायची आहे सोप्या पद्धतीनं. तर हे बघा, स्वामी महाराजांना तुम्ही जर अगदी खूप म्हणजे खूप असं थाटमाट केला म्हणजेच ते त्यांना ते म्हणजे आपण जेव्हा जास्त प्रमाणात स्वामींना हे ते ते थाटमाट करतो किंवा पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवता, खूप असं डेकोरेशन करतो किंवा सजावट करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, पण स्वामी महाराज हे ना कधीच प्रसन्न होत नाही. ते फक्त आणि फक्त आपली सेवा आणि आपली भक्ती बघत असतात की आपण किती मनापासून करतो. त्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जेवढी माहिती देईन तेवढी तुम्हाला जर शक्य असेल करणं तर शक करा, पण सेवा मात्र चुकवू नका. तुम्ही सेवा ही नक्कीच ह्या दिवशी करा, कारण स्वामी फक्त सेवाच बघणार आहेत तुमची. तर ज्या त्या दिवशी तुम्हाला गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर स्वामींसाठी एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर सोपी पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे वस्तू असेल त्या अर्पण केल्या तरीसुद्धा चालू शकतील. तर गुरुपौर्णिमा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तांसाठी. तर गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला सकाळी थोडं लवकर उठायचं आहे. त्या दिवशी आपल्याला आपल्या सर्व देवघरातील देवांची देवांवर अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आता तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवर कसा अभिषेक करायचा हे मी तुम्हाला सांगते. अभिषेक चुकवायचा नाही. गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला वेळात वेळ काढून अभिषेक करायचा आणि त्या दिवशी गुरुवार सुद्धा आलेला आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्हाला इतर वेळ जरी अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला न चुकता अभिषेक करायचाच आहे. तर आता आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना काय करायचं, तर तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा, त्यानंतर तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला तामणामध्ये मूर्ती ठेवायची, त्यानंतर आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा, नंतर पंचामृताचा अभिषेक करायचा. अभिषेक ज्या वेळेला स्वामींच्या मूर्तीवर करत असतो त्यावेळेला आपल्याला सोप्यात आणि सोप्यात पुरुष सुक्त एक वेळा, स्त्री सुक्त एक वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे अकरा वेळा सोळा वेळा म्हणू शकता. पुरुष सुक्त सोळा वेळा आणि स्त्री सुक्त सोळा वेळा. जर तुमच्याकडे वेळ नसेल सोळा वेळा म्हणण्यासाठी तर तुम्ही एक वेळा जरी म्हटलं तरी ते अगदी मनापासनं आणि श्रद्धेनं करा. कोणती पण सेवा मनापासून श्रद्धेनं करायचे. त्यामुळे तुम्ही स्वामींवर अभिषेक करत असतानाच नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्ही ते बघून म्हटलं तरी सुद्धा चालू शकतं. एक वेळा पुरुष सुक्त म्हणायचं आणि एक वेळा आपल्याला स्त्री सुक्त म्हणायचं आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती तामणातून काढून घ्यायची. स्वच्छ अभिषेक करत असताना आपल्याला हे मंत्र म्हणायचे आहेत, म्हणजे हे पठण करायचे. सॉरी, जेव्हा तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करता पळीनं जेव्हा, त्यावेळेलाच आपल्याला स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मूर्ती तामणातून काढून घ्यायची, स्वच्छ पुसून स्वामींना अष्टीगंध लावायचा. आणि तुमच्या घरामध्ये हिना अत्तर असणे खूप आवश्यक आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगलेलं की स्वामी भक्तांनी आपल्या घरामध्ये हिना अत्तर आणून ठेवा.
कारण हिना अत्तर स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि मला तरी वाटतं की इतर वेळेला नाही आपल्याला जमत, पण गुरुपौर्णिमे दिवशी तरी स्वामींच्या आवडीच्या वस्तू स्वामींना अर्पण करणे खूप खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खरंच हिना अत्तर छोटंसं डबीसुद्धा तुम्हाला धार्मिक ठिकाणी मिळून जाईल, छोटीशी, ती आणा, नसेल तर आणून ठेवा. हिना अत्तर स्वामींना अतिशय प्रिय, न चुकता स्वामींच्या मूर्तीला तुम्ही थोडंसं कापूस घ्यायचा आणि त्यांना हिना अत्तर लावायचं आणि त्यानंतर स्वामींची मूर्ती त्यांच्या जागेवर ठेवून द्यायची. तर त्यानंतर तुम्हाला इतर देवांना सुद्धा अभिषेक घालून घ्यायचा, त्यांना सुद्धा स्वच्छ पुसायचं. देवीच्या मूर्तींना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, देवांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, देव पण त्यांच्या जागेवर ठेवून घ्यायचा. आता जर तुमच्या घरामध्ये मूर्ती नाही तर तुमच्या घरामध्ये फक्त स्वामींचा फोटो आहे तर पूजा कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. स्वामींचा फोटो असेल, छोटा असेल मोठा असेल तरी काही हरकत नाही, छोटा मोठा असं काही नसतं. छोटासा जरी तुमच्या घरामध्ये फोटो असेल तरी चालेल. तो फोटो तुम्ही व्यवस्थित पुसून घ्या. त्यानंतर त्या फोटोला तुम्ही अष्टगंध लावा, थोडासा कापूस घ्या, त्याच्यावर हिना अत्तर घ्या आणि स्वामींच्या फोटोला लावा आणि स्वामींचा फोटो व्यवस्थित देवघरामध्ये ठेवून घ्या. आता तुमच्याकडे फुलं फुलं कोणती असतील तर मी तुम्हाला सांगितलं की स्वामींच्या आवडीचं फुल, मला असं वाटतं की इतर वेळेला आपल्याला नाही जमत बाबा, इतर स्वामी महाराज म्हणत नाही की मला हे द्या ते द्या, पण आपल्याला एक आवड असते की आपल्याला वाटतं की स्वामींना ह्या वस्तू अर्पण कराव्या, छान वाटतं आपल्याला पण. तर ह्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुमच्याकडे इतर वेळ जरी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी आणि अशा गुरुपौर्णिमे दिवशी किंवा अशा वेगवेगळे जे सणवार असतात त्या दिवशी तरी स्वामींना आवडीच्या वस्तू नक्कीच अर्पण करत जावा. तर आता तुम्ही फुलं आणली, त्यामध्ये तुम्हाला मोगऱ्याचं फूल जर असेल तर मोगरा स्वामींना खूप प्रिय आहे. त्यानंतर स्वामींना चाफासुद्धा खूप आवडतो. तर तुमच्याकडे जर पिवळ्या कलरचा चाफा आणि मोगऱ्याचं फूल जर अवेलेबल असेल, आता मार्केटमध्ये सहज मिळून जाईल तुम्हाला, एक दहा वीस रुपयेपर्यंत सुद्धा सहज फुलं मिळून जातील. दहा रुपये पण नाही, एक पाच दहा रुपयेपर्यंत तुम्हाला फुलं मिळून जातील. त्यामध्ये तुम्हाला जर पिवळ्या कलरचा चाफा किंवा तुम्ही जर त्यांना मागितलं तर ते तुम्हाला देतील. तर त्यासाठी पिवळ्या कलरचा चाफा किंवा छोटंसं एक मोगऱ्याचं फूल जरी आणलं ना तरी चालेल आणि स्वामींच्या चरणाच्या इथं ते फूल अर्पण करा. त्यानंतर सर्व देवांना वेगवेगळी फुलं जे असतील तुमच्याकडे ते अर्पण करा. तुम्हाला भले त्यातनं नाहीच भेटलं मोग हे जर मोगऱ्याचं फूल किंवा स्वामींचं आवडीचं फूल जर नाहीच भेटलं चाफा वगैरे, तर तुम्ही गुलाब जरी स्वामींना नाही भेटला तुम्हाला, गुलाबाचं फूल पण स्वामींना खूप प्रिय आहे, जरी नाही भेटलं तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते जरी अर्पण केलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त मी तुम्हाला एक सांगितलं की गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींच्या आवडीच्या वस्तू स्वामींना अर्पण करा. तर त्यानंतर तुम्हाला सांगते की पूजा वगैरे स्वामींची करायची, स्वामींना दिवा लावायचा, धूप आरती लावायची, अगरबत्ती लावायची, स्वामींना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य काय दाखवायचा हे सांगते मी तुम्हाला. तुमच्या घरामध्ये तुम्ही जे चपाती भाजी बनवली असेल त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल, पण स्वामींच्या आवडीच्या गोष्टींचा नैवेद्य तरी दाखवा त्या दिवशी. तर स्वामींना शेवयाची खीर खूप आवडते, स्वामींना बेसनाचे लाडूसुद्धा खूप आवडतात, त्याच पद्धतीनं स्वामींना घेवड्याची भाजीसुद्धा खूप आवडते. तुम्ही चपाती आणि कांदे भजी, मेन म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही नैवेद्यामध्ये कांदे भजी नक्कीच घ्या आणि गोडामध्ये शेवयाची खीर नक्कीच घ्या.
हे पदार्थ तुम्ही चुकवू नका आणि त्यानंतर तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही हा जेवणाचा नैवेद्य जरी संध्याकाळी दाखवला तरी सुद्धा चालू शकेल. पण सकाळी जर तुम्ही नॉर्मल जेवण म्हणजे नुसती चपाती किंवा एखादा गोड पदार्थ किंवा एखादी खीर जरी बनवली असेल ती दाखवली तरी चालेल. पण गुरुपौर्णिमे दिवशी, आणि मी तुम्हाला हेही सांगितले की दर गुरुवारी आपल्या स्वामी महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य हा दाखवायचाच आहे. तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी नैवेद्य चुकवायचा नाही, तुम्हाला सकाळी सुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी सुद्धा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना तुम्हाला तुळशी पत्राचाच वापर करायचा आहे गुरुवारी सुद्धा. तुम्हाला इतर वेळेला जरी जमत नसेल तर तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी आणि गुरुवारी ज्या वेळेला आपण स्वामींना पूर्ण ताटामध्ये सर्व पदार्थ घेऊन नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आपल्याला स्वामींना तुळशीपत्राचा वापर करून नैवेद्य दाखवायचे, सर्व मंत्र म्हणायचे आणि त्यानंतर तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवा. अगदी मनापासून तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी ह्या सेवा नक्कीच करा. ह्या दिवशी तुम्हाला सेवा घरामध्ये काय करायच्यात तर ह्या दिवशी आपल्याला न चुकता स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण एक पाठ घरामध्ये करायचा आहे. एक ते एकवीस अध्यायांचा पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ आपल्याला एका बैठकीमध्ये घरामध्ये करायचा आहे. तुम्ही ही सेवा खरंच चुकवू नका आणि अकरा माळी जप आपल्याला न चुकता घरामध्ये करायचाच आहे. तुम्ही ही सेवा गुरुपौर्णिमे दिवशी तुमच्याकडनं झालीच पाहिजे. भले तुम्हाला संध्याकाळी जर स्वामी चरित्र सारामृत पठण करणं शक्य असेल तर तुम्ही आठ वाजता करू शकता, पण स्वामी चरित्र सारामृताचा एक पूर्ण पाठ तुम्ही घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त नक्की करा. तुम्हाला इतर वेळेला सेवा करणं शक्य होत नाही, पण त्या दिवशी स्वामींची सेवा नक्कीच करा, कारण गुरुपौर्णिमा हा आपल्या स्वामींजवळ आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि आपल्या स्वामींना फक्त आणि फक्त स्वामी ही सेवा बघत असतात. तुम्ही देवपूजा करताना स्वामींना कोणती फुलं अर्पण केली, स्वामींना कशी सजावट केली किंवा स्वामींना तुम्ही किती प्रकारे डेकोरेशन डेकोरेशनच्या वस्तू वापरल्या किंवा किती सजावट केली, साजवाज गेला, हे काही ते बघत नाही. ते फक्त आणि फक्त हे बघणार की तुम्ही सेवा, तुम्ही जर त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा एक ते एकवीस अध्यायांचा पूर्ण पाठ आणि अकरा माळी जप केला तर स्वामींना पर्यंत ही सेवा नक्कीच पोहोचेल आणि स्वामी तुमच्यावर प्रसन्न होईल. यासाठी सेवा चुकवायच्या नाहीत. भले तुम्हाला फुलं अर्पण करणं स्वामींच्या आवडीची त्या दिवशी नाही जमलीत, दुसऱ्या गोष्ट कोणत्या गोष्टी जमल्या नाहीत तरी सुद्धा चालेल, पण स्वामींची सेवा चुकवायची नाही, कारण ही सेवाच असते, ही सेवा स्वामी स्वीकारत असतात. त्यानंतर तुम्हाला ह्या सेवा न चुकता घरामध्ये करायच्या आहेत. स्वामींना सकाळ संध्याकाळ तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी सुद्धा स्वामींच्या तुम्हाला जप, नामस्मरण आणि तारक मंत्राचा आपल्याला या दिवशी संध्याकाळी पठण करायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये न चुकता अकरा वेळा शक्य असेल तर अकरा वेळा करा किंवा एक वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण हे तुम्हाला करायचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं अशा पद्धतीने सेवा घरामध्ये करू शकता. स्वामींना नैवेद्यामध्ये ज्या गोष्टी आवडतात तोच ने त्यातला एक तरी पदार्थ अर्पण केला तरीसुद्धा चालू शकतो आणि स्वामींना जी फुलं आवडतात त्यातलं एक फुलं अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकते. आणि तुम्हाला जर यापैकी काहीच जरी जमलं नाही करायला तर तुम्ही स्वामींना जरी साधी एखादा फळ फळाचा नैवेद्य दाखवला, साधी देवपूजा केली, फक्त अभिषेक चुकवू नका. ज्यांच्या घरामध्ये मूर्ती आहे त्यांनी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक नक्कीच घाला, अभिषेक चुकवू नका. तुमच्याजवळ जर नाही तुम्हाला भले ह्यातले पदार्थ करणं शक्य झाले तर तुम्ही एखादा फळाचा किंवा नुसती दूध साखर याचा नैवेद्य स्वामींना दाखवला तरी सुद्धा चालू शकते, पण विशिष्ट दिवशी तरी स्वामींना नैवेद्य दाखवावा असं मला तरी वाटतं. इतर वेळेला आपल्याला शक्य होत नाही ती गोष्ट आपली झाली, पण गुरुपौर्णिमेला किंवा गुरुवारी तरी ह्या गोष्टी करा असं मला वाटतं. पण त्यातनं जर तुम्हाला शक्य नाही झालं तर मी तुम्हाला सांगते, फक्त दूध साखराचा जरी नैवेद्य दाखवला, फळाचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं. फक्त सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी चुकवायची नाही, सेवा आपल्याला घरामध्ये करायचीच आहे. तर ह्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या की दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये सेवा कोणत्या करायच्या, न चुकता तुम्हाला ह्या सेवा घरामध्ये करायच्याच आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त. त्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपल्या जवळपास म्हणजेच आपलं जे स्वामींचं मठ आहे, केंद्र आहे, तुम्ही तिथं जाणार, तिथं जाताना तुम्ही केळे किंवा एखादी बर्फी किंवा छोटेसे लाडू असतात बघा, ते प्रसाद म्हणून घेऊन जावा. तिथे येणाऱ्या सेवेकरांना तुम्ही द्या. ह्या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी अन्नदानाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करा तुमच्याकडनं. भले तुम्हाला तुमच्या घराशेजारी जर गणपतीचं मंदिर असेल, महारूचं मंदिर असेल तर जाऊन जरी तुम्ही प्रसाद जरी वाटप केला तरीसुद्धा चालतं. खूप आणि खूप पुण पुण्याचं काम आहे. ज्या पद्धतीनं स्वामींची आपण सेवा करतो त्याच पद्धतीने हे करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एखाद्या भुकेलेला अन्नदान करणं आणि एखाद्याला भुकेलेला म अन्नदान करणं आणि एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करणं हीच खरी स्वामी सेवा आहे. त्यामुळं तुम्हाला जरी दुसऱ्या गोष्टी करणं शक्य होत नाही तुम्हाला, तर तुम्ही स्वामींचे ह्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं एक पूर्ण पोथीचं पा पाठ आपल्याला घरामध्ये न चुकता करायचं आहे. स्वामींचा अकरा माळी जप करायचा. आणि तुम्ही जरी ही जरी अन्नदानासारखी आणि एखाद्या गरजू व्यक्तींना मदत जरी ह्या दिवशी केली किंवा प्रसाद म्हणून जरी वाटप जरी केलं तुम्ही थोड्याफार प्रमाणात तरीसुद्धा खूप म्हणजे खूप पुण्य लागतं. खरी स्वामी सेवा ही आपल्या कर्मात आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगत असते, खरी स्वामी सेवा ही आपल्या कर्मात आहे. त्यामुळं आपण भुकेलेला जेव्हा अन्नदान करतो आणि एखाद्या संकटात असणाऱ्या व्यक्तीला जेव्हा मदत करतो, आपल्याकडे जेवढी मदत करणं शक्य होईल तेवढी आपण त्यांना मदत करत असतो. आणि ही आपले स्वामी बघत असतात की आपण किती किती लोकांना मदत करतो. आणि जेव्हा आपण इतरांना मदत करतो तेव्हा स्वामी आपल्याला मदत करतात. जो पण स्वामी भक्त दुसऱ्यांना मदत करतो त्याला स्वामी मदत करत असतात. यासाठी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की आपल्याकडे जितकं असेल तितकं दुसऱ्यांना त्यातलं थोडंसं दुसऱ्यांना आपल्याला देता आलं पाहिजे. कारण आपल्याकडे जेव्हा असतं आणि एखाद्या गरजू व्यक्तीला आपण त्यातलं थोडंसं देतो त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी आपल्याकडे येतात. त्यासाठी तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी न चुकता थोडक्यात का प्रमाणात तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही प्रसाद मंदिरामध्ये जाऊन वाटप नक्कीच करा. आणि ह्यातच खरी स्वामी सेवा आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद हे घ्यायचंच आहे. वर्षानुवर्ष आपले स्वामीच आपले गुरु असतात. कारण आपण गेल्या जन्मामध्ये जे पुण्य केले ना त्यामुळेच ह्या जन्मामध्ये आपण स्वामी स्वामी भक्त झालेलो झालेलो आहोत. आणि स्वामी स्वामी हे आपले गुरु आहेत हे लक्षात ठेवा. आणि स्वामी हे आपले वर्षानुवर्ष आयुष्यभर हेच गुरु राहतात. फक्त दरवर्षाप्रमाणे आपण गुरुपौर्णिमा जेवढ्या उत्साहात जेवढ्या मोठ्या प्रमाणात साजरी करतो तेवढ्याच साजरी करा आणि तशाच पद्धतीने तुम्ही मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन गुरुपद नक्कीच घ्या. गुरुपद चुकवायचं नाही आपल्याला. भले संध्याकाळी दहा वाजू दे, नऊ वाजू दे, तरीसुद्धा मंदिर सुरू असतं, मठ सुरू असतात. गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ दहा वाजेपर्यंत गुरुपद हे घेतलं जातं. तुम्हाला जॉबमुळे जर शक्य होत असेल तर तुम्ही वेळ काढा, थोडासा वेळ काढा, शक्य होईल तर संध्याकाळी जरी सहा नंतर सात नंतर जरी तुम्ही मठामध्ये जाऊन केंद्रामध्ये जरी गुरुपद घेतलं तरीसुद्धा चालू शकते. फक्त गुरुपद आपल्याला चुकवायचं नाही, आपल्याला सेवा चुकवायच्या नाहीत. आणि तुम्हाला मी सांगितलं की स्वामी महाराजांना हे पदार्थ किंवा ही फुलं अर्पण करा, तो फक्त प्रत्येक स्वामी भक्ताच्या इच्छेचा प्रश्न असतो. तरी पण एक आवड म्हणून किंवा आपल्या स्वामींसाठी या गोष्टी आपल्याला अर्पण करा असं खूप वाटतं आपल्याला, त्यांना आवड आणि स्वामींना ह्या गोष्टी आवडतात. आता स्वामींनीच ही सगळी सृष्टी निर्माण केल्या, त्यामुळे स्वामींनी जे ज्या गोष्टी निर्माण केल्या त्याच आपण स्वामींना देणार आहोत. त्यापेक्षा आपण स्वामींची सेवा करावी आणि स्वामींची जेवढी तुम्ही सेवा करता, जेवढे पोथी वाचन करता तेवढी पुण्य आणि तेवढी सेवा तुमच्यासोबत कायम राहते आणि स्वामी महाराजा सेवेचं आपलं फळ नक्कीच देतात. पण त्यातनंच आपल्याला कर्माची सुद्धा सेवा केली पाहिजे. कर्मात सुद्धा खरा देव असतो, म्हणजे दुसऱ्यांना मदत करणे, भुकेलेला अन्नदान करणे, ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही न चुकता गुरुपौर्णिमे दिवशी करा. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीनं मला जसं वाटतं की गुरुपौर्णिमा साजरी करावी त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं गुरुपौर्णिमा साजरी करा. स्वामींची सेवा न चुकता करा. ज्यांना इतर वेळा सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी गुरुपौर्णिमे दिवशी सेवा चुकवू नका. आणि गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला वे दिवसभर आपल्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा, ह्या षडाक्षरी मंत्राचा अखंड नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलं की आपल्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर सेवा कशी करायची, अभिषेक कसा करायचा अशी सविस्तर माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.